हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कच्च्या बटाट्यापासून हा पराठा म्हणा किंवा तुम्ही याला डोसा टाईपमध्ये म्हणू शकता. खायला एकदम अतिशय मऊसूत आणि तुम्ही हा नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा लहान मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. लहान मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातील. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर इथे मी घेतलेले आहे हे तीन बटाटे. तर आता ह्या बटाट्यांचे आपल्याला सालं काढून घ्यायचे वरचे आणि आपण याला कट करून घेऊ. तर लहान मुलांची शाळा शक्यतो सकाळच्या वेळेत असते, सकाळी सात, साडेसात, आठ वाजता. तर त्यावेळी अगदी सकाळी सकाळी कुकर लावून किंवा बटाटे उकळून मग पराठा वगैरे बनवून देणं शक्य होत नाही. तर त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही हे बटाट्याचं छान असं बटाट्यापासूनच छान असा पदार्थ तयार करू शकतात, तोही कच्च्या बटाट्यापासून. मेन म्हणजे अगदी दहा मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे आणि लहान मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातील. तर मी जे तीन बटाटे घेतले होते तर त्यांची छान असे सालं वगैरे काढून घेतले आणि छान आता यांना आपण कट करून घेणार आहोत. तर हा पदार्थ जो आहे तो अगदी खायला अतिशय मस्त लागतो आणि जर तुम्ही हा पदार्थ लहान मुलांना देत असाल तर तुम्ही हा टोमॅटो केचपसोबत किंवा जर तुम्हाला स्वतःला मोठ्यांना खायचा असेल तर तुम्ही शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी किंवा मग शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. तर आता इथे बघा, मी ते बटाटे सगळे छान असे कट करून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला थोडे थोडे करून मिक्सरमधून वाटून घ्यायचे. तर तुम्ही थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं, जेणेकरून छान असं बारीक प्युरी म्हणजे छान असं वाटलं जाईल. तर मी त्यामध्ये थोडंसं अर्धा वाटी पाणी ॲड केलं. तुमच्या मिक्सरमधून मिक्सरचे जार किती मोठा आहे लहान आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता, कारण आपल्याला हे थोडं पातळच करायचं आहे. तर हे बघा, इथे मी अशा प्रकारे छान असं दोन बॅच करून वाटून घेतलेलं आहे. तर बटाटा लगेचच लालसर पडतो, म्हणून बघा इथे तुम्हाला थोडंसं लाल वाटत असेल पण ते थोडंसं मिक्स केलं की लगेचच व्हाईट दिसायला लागेल. तर यामध्ये मी ॲड केलेला आहे अर्धा चमचा हळद, नंतर एक चमचा जिरं, एक चमचा लाल तिखट. जर तुमच्या तुम्ही लहान मुलांना देत असाल तर तिखट नाही टाकलं तरी चालेल किंवा मग तुम्ही हिरवी मिरची एक किंवा दोन बारीक क्रश करून टाकू शकता. त्यानंतर मी यामध्ये ॲड केलं आहे हे दोन चमचे चिली फ्लेक्स. जर तुमचे मुलं तिखट वगैरे खात नसतील तर तुम्ही अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाका फक्त आणि बाकी हिरवी मिरची वगैरे काही नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर मी यामध्ये टाकलं एक चमचा मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर मी तीन ते चार हिरव्या मिरच्या एकदम बारीक असे चॉप करून घेतल्या आहेत आणि त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केलं एकदम बारीक चिरलेली अशी कोथिंबीर. तर आता हे आपल्याला छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की लगेचच बटाट्याला थोडासा रेड रेडिशनेस येतो, थोडंसं असं लालसर पडतं जर आपण लगेच पाण्यात नाही टाकला बटाटा वगैरे कट करून तर. तर इथे तसंच झालं, पण त्याचा एवढा काही इफेक्ट होत नाही. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करते आहे दोन वाटी गव्हाचं पीठ. तर जर तुम्हाला कमी प्रमाणात जर बनवायचं असेल तर तुम्ही एक बटाट्यापासून किंवा दोन बटाट्यांपासून किंवा यापेक्षा जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त बटाटेसुद्धा यूज करू शकता. तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ ॲड केलं आणि आता हे छान सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि यामध्ये जसं लागेल आपल्याला तशा प्रमाणात मी थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहे. ल एकदमच सगळं पाणी टाकायचं नाही, कारण जर एकदम सगळं पाणी ॲड केलं तर त्यामुळे काय होतं, गुठळ्या होतात खूप जास्त आणि मग ती मोडायला खूप जास्त टाईम लागतो. त्यामुळे अशा प्रकारे थोडं थोडं छान असं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा जसं मला लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करते आणि छान असं मिक्स करून घेते. तर अशाच प्रकारे तुम्हाला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये एकही गुठळी राहणार नाही. आणि जेव्हा आपण त्याचं नॉनस्टिकच्या तव्यावर किंवा पॅनमध्ये जेव्हा आपण डोसा टाईपमध्ये करू तर ते त्याच्यामध्ये गुठळी किंवा पिठाचं जे असेल तर ते वाटणार नाही. तर आता इथे बघा मी जवळपास मला याच्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी लागलं. तर तुमचं पीठ तुम्ही किती ॲड करतात त्यावरून तुम्हाला पाणी लागेल. यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. तर जर तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्या लहान मुलांना आवडत असेल तर तुम्ही कांदा टाका किंवा नाही टाकला तरीही चालेल. तर असंच तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बीट किंवा मग सिमला मिरची असं टाकू शकतात. तर जर जे जे तुम्हाला आवडत असेल तर ते यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर हे बघा या ठिकाणी आपल्याला अशा टाईपच्या कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे. खूप जास्त पातळही नको आणि खूप जास्त घट्टही नको. तर आता इकडे बघा मी छान असं एक पॅन ठेवलं आहे. तर तुमच्याकडे असं पॅन नसेल तर तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यामध्ये किंवा तव्यावरसुद्धा करू शकता, किंवा मग नॉनस्टिकचा तवा किंवा पॅन नसेल तर मग तुम्ही जे आपण चपाती किंवा पोळी बनवतो तर त्या तव्यावर केलं तरीसुद्धा चालेल, फक्त तेल थोडंसं जास्त लागेल. तर आता इथे बघा मी हे जे तेल आहे ते खूप छान असं स्प्रेड करून घेते, जेणेकरून जेव्हा आपण त्यामध्ये बॅटर टाकू तर ते चिटकणार वगैरे. तर या ठिकाणी बघा सगळ्यात पहिलाच जो आहे डोसा टाईपमध्ये तर ते मी पहिलाच टाकलं आहे, त्यामध्ये मी त्यामुळे मी थोडंसं तेल जास्त ॲड केलं. आणि आता यामध्ये मी दोन चमचे बॅटर ॲड केलं आणि छान असं आता आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर जे आपण पॅन असेल तवा असेल तर तो छान गरम होऊ द्यायचा. जर गरम व्यवस्थित झालेला नसेल तर त जे बॅटर आहे ते खाली चिटकून जातं आणि मग डोसा जो आहे किंवा मग जो आपली जी एडणी टाईपमध्ये आपण बनवलेलं आहे तर ते चिटकून जातं आणि निघत नाही, असं काहीसं होतं. त्याच्यामुळे बघा आता हे छान असं आता खूप मस्त निघेल. तर आता याला आपल्याला हल न हलवता वरतून पूर्ण कोरडं होईल आपलं तेव्हाच आपल्याला पलटवायचं आहे. त्याच्या आधी मुळीच पलटवायचं वगैरे नाही, कारण हे जळत वगैरे काहीच नाही जर तुम्ही खाली व्यवस्थित तेल वगैरे लावलं असेल तर. तर हे बघा इथे आता खूप छान असं एक तीन ते चार मिनिटांनंतर बघा पूर्ण वरतून कोरडं झालेलं आहे. तर आता आपण याला पलटवून घेऊ एका साईडने. तर हे बघा, माझं जे होतं प डोसा टाईप किंवा एडणी टाईपमध्ये जे आपण बटाट्यापासून बनवलं आहे तर ते माझं पूर्ण कोरडं झालं वरतून, तेव्हा लगेचच ते माझं पूर्ण जे पॅनपासून आहे ते सु वेगळं झालं आणि लगेचच पलटव पलटवता येईल असं झालं. तर हे बघा, मी आता अशा प्रकारे पॅन जे ते टॉस केलं आणि छान असं पलटी मारून घेतलं. पण यासाठी पूर्ण जे आहे ते वरची साईड पूर्ण ड्राय झालेली पाहिजे. जर तुम्ही काढण्याची घाई वगैरे केली तर ते व्यवस्थित निघत नाही आणि खूप जास्त तुकडे तुकडे होतात किंवा मग ते छान असं शिजत नाही, असं काहीसं होतं. त्याच्यामुळे क खूप जास्त टाईम लागतो, चार ते पाच मिनटं लागतात हे पूर्ण होण्यासाठी एका साईडने. तर थोडेसे पेशन्स जास्त पाहिजे याला, म्हणजेच खूप छान असं निघ निघतं आपलं आपलं डोसा. म्हणजेच हे पराठासाठी आपल्याला कणिक वगैरे भिजवावी लागते सकाळी सकाळी, किंवा मग जसंच बटाटे कुकरला लावावे लागतात उकडण्यासाठी. तर त्यापेक्षा हे खूप छान अशी रेसिपी अगदी झटपट होणारी आणि खायला एकदम खूप जास्त मऊसूत लागते, एकदम टेम्पटिंग लागतं आणि लहान मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातात. तर तुम्ही हे लहान मुलांना याच्यासोबत जर टोमॅटो केचप याच्यामध्येच जर ॲड करून दिलं तर खूप जास्त आवडीने खात खातील. तर पहिला जो डोसा आहे किंवा एडणी जी आहे तर ती बनवण्यासाठी जवळपास सात ते आठ मिनटं लागतात. म्हणजेच एक साईड करायलाच चार ते पाच मिनटं लागतात आणि दुसरी साईड तुम्ही हाय फ्लेमवरसुद्धा छान अशी भाजून घेऊ शकतात. तर हे बघा, मी या ठिकाणी मस्त असं टॉस कर करत जसं रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जसं टॉस करतात तर तशाच प्रकारे मी टॉस करत करत छान असा डोसा किंवा मग एडणी छान अशी बनवून घेतलेली आहे. तर बघा किती छान टेम्पटिंग दिसते. तर आता ही आपले जो एडणी आहे किंवा जो डोसा आहे तो छान असा झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊ. तर परत अशाच प्रकारे थोडंसं तेल ॲड करायचं आणि थोडंसं पॅन जे आहे ते गरम होऊ द्यायचं आणि परत दुसरा जो डोसा किंवा एडणी आहे तर ती परत टाकायची. त्यानंतर तुम्ही दुसरं जेव्हा बनवाल तर तेव्हा एवढा वेळ लागत नाही. पहिल्या एडणीला किंवा डोस्याला जवळपास सात ते आठ मिनटं लागतात. त्यानंतर तुम्ही चार ते पाच मिनटामध्ये दुसरं छान असं बनवून तयार होतं. तर या इथं बघा, दोन ते तीन मिनटानंतरच जी वरची साईड आहे ती छान अशी पूर्ण ड्राय झाली आणि लगेचच पलटलीसुद्धा गेली. तर असंच असं छान असा आपला जो पॅन आहे किंवा जे नॉनस्टिकची तुमच्याकडे तवा जर असेल तर ते छान असं गरम झालं की खूप छान पटापट तयार होतात. तर आता हा सुद्धा मी अल्टीपलटी करून बघा किती छान असा भाजून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सगळे बनवून घ्यायचे आहेत आणि खायला खूप जास्त मस्त लागतात, यम्मी लागतात, टेम्पटिंग लागतात आणि लहान मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातील. तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि लहान मुलांना डब्यामध्ये सुद्धा द्या. म्हणजे तुम्ही जो डबा देतात तर लहान मुलांना जे आवडत नाही तर ते लहान मुलं खात नाहीत, तो डबा तसाचा तसा परत घरी आणतात आणि जर त्यांच्या आवडीचं असलं तर ते पूर्ण डब्बा फिनिश करून येतात स्कूलमधून. तर अशाच प्रकारे हा हा असा पदार्थ आहे की मुलं लहान मुलं घरी आल्यानंतर सुद्धा खायला हेच मागतील. तर नक्की एकदा करून बघा आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.